महाकाली मंदिरात अन्नदान व वस्त्रदान कार्यक्रमाचे आयोजन. श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचा पुढाकार. चंद्रपूरचे आराध्य दैवत माता महाकाली मंदिरात आज सकाळी स्थानिक श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने अन्नदान व वस्त्रदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या आयोजित कार्यक्रमाला श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ निर्माण नगर तुकुमचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सदरहू कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शहरातील प्रभाग क्रमांक 01चे माजी नगरसेवक सुभाष कासमगोट्टुवार यांनी विभूषित केले होते. संघाचे अध्यक्ष दिवाकर राऊतकर, कार्याध्यक्ष रमेशजी ददगाल, सचिव भोलाराम सोनुले, सहसचिव लक्ष्मण सोनुले, सल्लागार समितीचे सदस्य जनार्दन पंधरे तसेच कार्यकारिणीचे अन्य सदस्य श्रीकृष्ण जांभूळकर, पांडुरंग पंढरे, महिला प्रतिनिधी म्हणून पुष्पांजली सोनुले, सुनंदा पंढरे, श्रीमती सुरेखा निमसटकर, संतोषी भिवणकर, मंगला श्रीरामे, कमलाबाई काटरपवार, सुवर्णा लोखंडे, सविता नंदेश्वर, हेमराज नंदेश्वर, वसंतराव येरावार, पतंजली योग समितीचे संघटन मंत्री शरद व्यास आदींची प्रामुख्याने कार्यक्रमाला उपस्थिती लाभली होती. सुवर्ण भारत, किरण घाटे, विशेष प्रतिनिधी.
स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून दरवर्षी अनेक कार्यक्रम होतात. मग कोविड असो, अन्नदान असो, धान्यदान असो किंवा कपडे वाटप असो, असे असंख्य कार्यक्रम दरवर्षी श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ करते. मग त्या संघाचे अध्यक्ष आदरणीय राऊतकर साहेब आहे, त्याचे पदाधिकारी आदरणीय ददगाळ काका आहे, आदरणीय बागडदे काका आहे, ज्यांनी याची मुहूर्तमेढ ठेवली असे आदरणीय बबनराव धर्मपरिवार, अशोक भाऊ, आदरणीय सर्व मंडळी ही नेहमी आपल्या सेवा कार्यात आपल्याला झोकून देतात. स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून आज या पवित्र महाकाली मंदिरमध्ये, जे मंदिरला इतिहास आहे, 600 वर्ष जुनं हे मंदिर आणि या देवीची मूर्ती आहे, अशा या मंदिरामध्ये आज यांनी संकल्प केला की आज आपण अन्नदान आणि कपडे वाटप करायचं. मी तर म्हणतो की हा सर्वात मोठा धर्म आहे, सेवा हा सर्वात मोठा धर्म आहे आणि हा धर्म पाळून श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ हे पवित्र कार्य करत आहे. मी या सर्व संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना, सोनुले काकाजीपासून सर्वांना मी अंतकरणातून शुभकामना देतो आणि अंतकरणातून धन्यवाद देतो की असे उपक्रम आपण निरंतर चालू ठेवावे आणि त्याकरता आमचं जे योगदान असेल ते नेहमी आम्ही करू. पुन्हा एकदा मी सर्वांना शुभकामना देतो.
बोला भारत.
नमस्कार. श्री माता महाकाली मंदिर चंद्रपूर या ठिकाणी श्री स्वामी स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ त्याचे सर्व सभासद या ठिकाणी आज आम्ही जमलेलो आहे. आजचा विशेष कार्यक्रम म्हणजे अन्नदान आणि वस्त्रदान यासाठी आम्ही जमलेलो आहे. श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ हा निर्माणनगर तुकुम या ठिकाणी जवळजवळ 13 वर्षापासून कार्यरत झालेला आहे आणि ह्या कार्यक्रमाचे ह्या संघाचे अध्यक्ष श्री राऊतकर सर यांच्या नेतृत्वाखाली आज हा सुंदर कार्यक्रम आमचे जे संचालक मंडळ आणि कार्यकारी मंडळ आहे यांच्या संयोगाने ह्या ठिकाणी आज हा प्रोग्राम आपण करतो आहे. खरं म्हणजे ज्येष्ठ कोण तो श्रेष्ठ असतो, परंतु आज ज्येष्ठ कोपऱ्यात जाऊन बसलेला आहे, त्याची कोणाला गरज भासत नाही, तो सेवानिवृत्त झालेला असतो. समाजातसुद्धा त्याची गरज नसते, घरात गरज नसते, म्हणून तो कोपऱ्यामध्ये बसलेला असतो. परंतु ज्येष्ठ हा पितामह भीष्मासारखा असतो. त्याचे अनुभव, त्याचं कर्तृत्व, त्याचे गुण जर त्याने समाजाच्या कामामध्ये जर आणलं तर तो किती श्रेष्ठ ठरू शकतो. हे आज स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ यांनी विविध निर्माण केलेल्या कार्यक्रमामुळे आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे याने हे सिद्ध होऊन जाते. आम्ही खास करून योगासुद्धा करत असतो. 85 वर्षाचे आणि 58 वर्षापासून सुरुवात करणारे असे सगळेच बंधू भगिनी, मित्र मैत्रिणी आम्ही रोज योगा करत असतो 2.5 तास आणि त्या योगाने आम्हाला ऊर्जावान बनवलेलं आहे. आमच्याकडे अनुभव आहे, आमच्याकडे गुण आहे, आम्ही कोपऱ्यात बसलेलो नाही आहे. आम्ही खरं म्हणजे नौजवान आहोत, आमच्यात खूप स्पिरिट आहे. आणि जसा आमच्या सरांनी, दिदगल सरांनी या अगोदर सांगितलं की हा स्वामी समर्थ संघ हा खूप म्हणजे ॲव्हरेज महिन्याला आणि 15 दिवसाला एक एक कार्यक्रम खूप सुंदरपणे राबवत असतो. त्याचं सॅम्पल म्हणून आजचं हे जे अन्नदान आहे आणि वस्त्रदान आहे हे सामाजिक बांधिलकी म्हणून किंवा समाजाच्या विषयी आतड तुटण्याचं म्हणून किंवा समाजसेवा म्हणून किंवा दया करुणा म्हणून किंवा दान म्हणून हे आम्ही करतो आहे. याचा आम्हाला खूप गौरव वाटतो आहे आणि आमचं जीवन खूप सुंदर चालू आहे. आमच्या जीवनाला खूप सुंदर आकार मिळालेला आहे. आम्ही ज्येष्ठ
श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ निर्माणनगर तुकुम या संघाची स्थापना 2012मध्ये झाली. पाहता पाहता 13 वर्ष पूर्ण होत आहे. या संघाच्या माध्यमातून सामाजिक कार्य या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये होत आहे. याची प्रचिती या चंद्रपूर जिल्ह्याचे जे पत्रक निघतात, पेपर्स निघतात, पेपरमधून गडचिरोली जिल्हा, चंद्रपूर जिल्हा आणि इतर महाराष्ट्राच्या प्रत्येक शहरामध्ये ही बातमी पोहोचते. आमच्या या संघाकडून दरवर्षी अन्नदान आणि वस्त्रदान कार्यक्रम केला जातो. या महाकाली परिसरामध्ये जे गरीब वर्ग आहेत त्यांना अन्नदानाचा कार्यक्रम तसेच वस्त्रदान आम्ही आमच्या या संघातर्फे देत असतो. आमच्या संघाचे जवळजवळ 100 ते 120 सदस्य आहेत. त्या सदस्यांनी हा सगळा कार्यक्रम उपक्रम राबविला आहे. प्रत्येकाने आपल्या घरचे कपडे इथे आणलेत, ते कपडे गरिबांना मिळावे, त्यांचं अंग झाकण्यात यावं, त्याकरता हा कार्यक्रम राबविला जातो. तसेच या संघातर्फे जवळजवळ आज 15 ते 20 कार्यक्रम, 20 ते 25 कार्यक्रम घेतले जातात, ज्याच्यामध्ये भिशीचा कार्यक्रम असतो, त्यामध्ये तुमचा होळीचा कार्यक्रम राहतो, त्याचप्रमाणे आणि भिशी काढल्या जाते. त्याचप्रमाणे सामाजिक कार्य म्हणून आज समाजामध्ये ज्या काही अडचणी त्या दूर केल्या जातात. असे अनेक उपक्रम या संघातर्फे केले जाते. म्हणून श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचं नाव या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अग्रेसर आहे, यात शंका नाही. आज या ठिकाणी आमचे आदरणीय प्रभाग नंबर 1चे लोकप्रिय नगरसेवक श्रीमान सुभाषजी कासमगुंटवार, ज्यांचं या प्रभाग नंबर 1मध्ये भरपूरसं कार्य आहे, मी त्यांनासुद्धा धन्यवाद देतो. त्यांनी आजच्या कार्यक्रमाला अध्यक्षता निभावलं. त्याचप्रमाणे इतर लोकांची बोलती.